सिंधुदुर्ग उद्धव ठाकरेंच्या पाहुणचाराची काळजी नारायण राणेंनी करू नये वैभव नाईक खरंतर तर उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते त्यांना कालावधी कमी मिळाला परंतु कोरोना काळामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी शासकीय मेडिकल कॉलेज उद्धव ठाकरेंनी मंजूर केले ते आता प्रत्यक्षात सुरू पण झालेले आहे जेव्हा तौकते भयानक वादळ झाले होते त्यावेळी स्वतः नारायण राणे केंद्रमंत्री होते केंद्राची मदत येणार असे त्यांनी सांगितले होते परंतु फुटकी दमडी सुद्धा आली नाही आणि याचं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी तौकते वादळाच्या वेळी कोट्यवधी रुपयांची मदत मच्छीमारांना तसेच शेतकऱ्यांना केली आहे याच नारायण राणे यांनी सांगितले होते की जिल्ह्यातील खावटी कर्ज माफ करू ते केलेले नाही परंतु याच उद्धव ठाकरे यांनी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी केली आहे खरं तर उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते त्यांना कालावधी कमी मिळाला परंतु त्यामुळे आसमानी संकट असलेल्या करोनाच्या कालावधीमध्ये याच सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी याच रत्नागिरी जिल्ह्यासाठी शासकीय मेडिकल कॉलेज उद्योगजींनी मंजूर केलं ते आता प्रत्यक्षात पण झालेलं आहे जेव्हा तुकतीसारखं भयानक वादळ झालं होतं तेव्हा स्वतः नारायण हे केंद्रीय मंत्री होते केंद्राची मदत येणार म्हणून सांगित होती पण फुटकी दमडी सुद्धा आज मितीपर्यंत आली नाही आणि याच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी या तुक्ती वादळाच्या वेळी कोट्यवधी रुपयाची मदत मच्छीमारांना ग्रामस्थांना शेतकऱ्यांनी केली आहे याच नारायण यांनी सांगितलं होतं की या जिल्ह्यातील खावटी कर्ज आहे ते माफ करू परंतु ते आज मी केलं नाही परंतु याच उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी शेतकऱ्यांची कर्ज या सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यातील कर्ज माफ केली आहे चिपीसारखं विमानतळ सुरू केलं ज्यांचं उद्घाटन उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनीच केलं ते आज तुम्हाला चालवता येत नाहीये मुंबई गोवा मार्गाचं आपण अनेक वर्ष मंत्री होतात आपल्याला ते जमलं नाही ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंनीच हेच याच सुरू उद्घाटन केलं भूमिपूजन केलं आणि आता प्रत्यक्ष काम आता संपत आलेलं आहे त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी कोकणासाठी थोडक्या कालावधीमध्ये हो भरभरून दिलेलं आहे आणि त्यांचं पाहुणा जे करण्यास आम्ही सक्षम आहोत सुद्धा आपण जी आता दादागिरी याआधी आपल्याकडे मंत्रिपद होते वापरत होता ती दादागिरी आता आपण पुन्हा करताय आपल्याला एकच विनंती आहे की आज तुम्ही सत्तेत असेल तर निश्चितपणे एवढा मात सत्तेचा आपण आणू नका उद्धव बाळासाहेब ठाकरे येतील तेव्हा भरभरून सिंधुदुर्ग जिल्ह्यातले रत्नागिरी जिल्ह्यातील कोकणातील जनता त्यांच्या स्वागतासाठी आतुर आहेत कारण त्यांनीच तुमच्या सकट अनेक लोकांना पर दिली आहेत ती तुमच्या सकट त्यांनीच दिलेली आहे आणि त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या स्वागताची त्यांच्या पाहुण्याची जी आपण मुळीच काळजी करू नका आपण कुठल्या पक्षात असताना कोणतं संघ उद्धव बाळासाहेब ठाकरे असताना उद्धवसाहेबांचं स्वागत प्रभाराव असताना प्रभारावांचं स्वागत सोनिया गांधीचं स्वागत आणि आता भाजपचं स्वागत नंतर एकनाथ शिंदेचं स्वागत त्यामुळे आपण अनेक पक्षांचे जे स्वागत करतो तो आपला सिलसिला चालू ठेवा आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे स्वागत करण्यास कोकणातील शिवसेनेक आणि जनता सक्षम आहे तर आपण मंत्री झालात हे जनतेच्या विकासासाठी झालात की आपण भाजपने जे आपल्याला मंत्री गेले ते भाजपला सुद्धा आपला सवाल आहे की ह्यांना सातत्याने पक्ष फोडण्यासाठी आपल्या पक्षात आले तर विकास निधी करण्यासाठी आपण बदला घेण्यासाठी ह्यांना मंत्री गेलेत काय आपण मंत्री झाला ती लोकांची कामं करण्याचा प्रयत्न करा आणि ज्यावेळी आपल्याला बदला घ्यायचा असेल तर तुम्ही सातत्याने जी घरळ ओकतायत आणि त्याचा हिशोब जनताच येणाऱ्या काळामध्ये करेल जनताच त्याचा बदला घेईल आणि तुम्ही ज्या गोष्टी करतायत तुम्ही ज्या गोष्टीसाठी सेवकुंडला त्याला आम्ही सक्षम आहोत आम्ही अशा धमक्यांना भी करणार नाही